आव्हान बघा जरंगेंना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव भटके विमुक्त जाती जमाती जशास जा तसं उत्तर देते आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल पर्यायी मार्गाचा पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार साधं सोपं उत्तर आहे मग ओबीसी ठेका घेतलाय कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि झरांगेने अरबातच्या भाषेत शिवीगाळ करायची घोषणाबाजी करायची घरं जाळायची झुंडशाही मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जरांगणीत आम्ही पण आहोत ना आम्ही पण आधी आहोत झरांगीचा जरंगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र का मुख्यमंत्रीच्या बापाचा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र अठरा पगर जातींचा महाराष्ट्र आहे त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल आमची बातच ऐकून घेणार नसाल आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरांगी असो काय मुख्यमंत्री असो काय आम्ही जशाच तसे उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये दी, महाराष्ट्रात देणार